प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आज आपण बघतोय बापूसाहेब त्या सायलेंट अण्णाला सांगत असतात, तर अशा बायकांवर तुझा राग आहे, तर ही पिंकी आहे, नवऱ्यापेक्षा जास्त कमवते आणि स्वतःला जास्ती शहाणं समजते. अशी वेळ येईल की तुला असं वाटेल तिचा कोथळा बाहेर काढावा. आता हा काहीतरी कन्नडीमधनं बोलतो सायलेंट अण्णा. धनंजय म्हणतो मराठीतून बोल, पिंकीला ठार मारायचंय, पैसे तू मागशील तेवढे, हां तुझे लुटलेले 80 लाख तेवढं सोड. आता हा सायलेंट अण्णा म्हणतो आत्ता जाऊन संपवतो. मग धनंजय म्हणतो ए बाबा एवढं सोपं नाही आहे ते. सायलेंट अण्णा म्हणतो माझ्यासाठी अशक्य काही नाही आहे, काम घेतलं की ते झालंच म्हणून समजा. मग लगेच धनंजय म्हणतो ओ अण्णा, पिंकीला मारणं म्हणजे काय सोपं नाही आहे, आम्ही एखाद्या शूटरकडनं हे काम करून घेतलं असतं, पण पिंकीला मारणं म्हणजे वाघाच्या गुहेत जाऊन त्याच्या जबड्यात हात घालण्यासारखं आहे. युवराज तिच्या जवळ असताना पिंकीला मारणं तर सोड, तिच्या जवळपास पण कोणी फिरकू शकत नाही. युवराज म्हणजे पिंकीची ढाल आहे ढाल, कळलं ना तुला? आणि इकडे बिचारा पिंकीचा आणि युवराजचा छान रोमॅन्स सुरू आहे. युवराज पिंकीसाठी काहीतरी घ्यायला गेलाय. पिंकी मनाशी बडबडत असते, मला म्हणता तुझी ढाल आहे मी, आणि केव्हाचे मला सोडून गेले, अजून आले नाहीये. आता तेवढ्यात दरवाजा वाजतो आणि मग युवराज बाहेरून आत आलेला आहे आणि म्हणतो हाऊसकीपिंग तुमच्यासाठी खास काहीतरी बनवलं आहे, आमच्या आयुष्यातल्या खास व्यक्तीसाठी ही खास डिश. पिंकी म्हणते धनी अहो काय आहे हे, आणि काय हो तुम्हाला हॉटेलच्या किचनमध्ये कसं काय शिरू दिलं? युवराज म्हणतो अहो आम्ही शेफ आहे शेफ, त्याच्या बदल्यात आम्ही त्याला 2 छान रेसिपी दिल्या आणि मग तो मला म्हणाला की किचन तुमचं. पिंकी म्हणते धनी तुम्ही पण ना टू मच आहे एकदम. आता <laughs> युवराज म्हणतो टू मच काय टू मच, थ्री मच आहे मी. पिंकी म्हणते धनी एवढं सुख देऊ नका हो मला, हे सगळं ना मला स्वप्नवत वाटतंय, ह्या प्रेमाने मला आता गुदमरून जाईल मी असं वाटायला लागलं. युवराज म्हणतो एवढं मोठं दुःख मनात घेऊन कुडत बसला होतात ना तुम्ही, आता त्याचीही भरपाई आहे असं समजा. ते काय म्हणतात बघा. ही पिंकी म्हणते टॉप ऑफ the world. युवराज म्हणतो तेच ते टॉप ऑफ the world. युवराज म्हणतोय आता कारभारीण फक्त तुम्ही आणि आम्ही, आता दुसरं तिसरं कोणीच नाही. म्हणजे दोघंही एकमेकांसोबत अतिशय सुखाचे आणि आनंदाचे क्षण घालवत आहे. आणि इकडे मात्र बापूसाहेब म्हणजे पोटचाच बाप स्वतःच्या पोराला मारायची तयारी करतोय. बापूसाहेब त्या सायलेंट अण्णाला म्हणत असतात पिंकीला मारायचं असेल तुला तर युवराजला दूर करावं लागेल, म्हणूनच युवराजच्या जागी तुला जायचंय. आता सायलेंट अण्णा म्हणतो त्या युवराजला कसं घालवायचं? धनंजय म्हणतो ते आम्ही बघून घेऊ, तू फक्त पुढची तयारी कर. सायलेंट अण्णा म्हणतो अरे आम्ही आजच जातो ना मग. धनंजय म्हणतो ए बाबा थांब, तुला या अवतारात नाही जाता येणार, तुला आधी युवराज बनावं लागेल. आता बापूसाहेब म्हणतात तुझ्यात आणि युवराजमध्ये जसा फार फरक आहे, म्हणजे तुझा पेहराव, तुझे हे केस, युवराज रायटी आहे तर तू लेफ्टी आहेस. आता हा अण्णा म्हणतो तुम्हाला कसं माहिती मी लेफ्टी आहे? बापूसाहेब म्हणतात तुझ्या सगळ्या डिटेल्स आहेत पोलीस फाईलमध्ये आणि या सगळे डिटेल्स तुला युवराजपासून वेगळे करतात. तुला युवराजची दाढी, त्याच्या चालण्या बोलण्याचं लकब सगळं तुला आधी शिकावं लागणार आहे. सायलेंट अण्णा विचार करत असतो हे तर फार मोठं झिंगाट आहे, लई पैसे लागतील. मग आता हे बापूसाहेब म्हणतात तुला जमल का सांग, तू घेऊन घेऊन किती पैसे घेशील, चल 50 लाख, 30 लाख, 40 लाख किती घ्यायचे ते सांग, चल 80 लाख रुपये देतो तुला. 80 लाख म्हटल्यावर या सायलेंट अण्णाचे डोळे फिरले.
युवराज आणि पिंकीने. आत्ता मस्तपैकी ती डिश खाल्ली आहे जी युवराजने बनवलेली असते. युवराज मस्त ढेकर देत असतो. पिंकी म्हणते काय भारी डिश बनवली आहे ना तुम्ही, तेव्हा ही thank you म्हणते त्याला. मग युवराज म्हणतो नुसतं thank you म्हणून चालणार नाही, आम्ही जे मागू ते द्यावं लागेल. मग आता पिंकी म्हणते ही पिंकी तुमच्या हवाली. युवराज म्हणतो बघा बरं. मग आता पिंकी म्हणते हो म्हणजे काय. मग आता युवराजने म्युझिक प्ले केलं आहे, तुला पाहता आजही हे सुंदर गाण्यावरती हे दोघंही जण डान्स करताय. पिंकी युवराज एकमेकांसोबत किती छान क्षण घालवतायत. आता इकडे ह्या बापूसाहेबाने त्याला 25 लाख रुपये ॲडव्हान्स दिले सायलेंट अण्णाला आणि म्हणताय कसे, हा तुझा ॲडव्हान्स आहे 25 लाख रुपये, हे काम जर तू चोख केलंस तर बाकीचे पैसे तुला नंतर मिळतील. ते लुटलेले 80 लाख आणि हे 80 लाख तुझी जिंदगी बनवेल आणि तुला सगळे गुन्हे माफ होतील. उद्यापासून तुझी ट्रेनिंग सुरू झाली असं समज. आता तुझ्या जीवावर टपलेल्या तुझ्या साथीदारापासून आम्ही तुझं संरक्षण करू, पण आमच्याशी जर दगा फटका केलास तर पाताळातून पण तुला हुडकून काढू, लक्षात ठेव. एखाद्या बेवारस कुत्र्यासारखं मारून टाकू आम्ही तुला. मग आता हा सायलेंट अण्णा म्हणतोय टेन्शन नका घेऊ, तुमचं काम झालंय असंच समजा. आता पुन्हा एकदा मध्ये मध्ये त्यांनी युवराज पिंकीचे असे रोमॅन्टिक क्षण दाखवले आहेत. आता इकडे सायलेंट अण्णाची ट्रेनिंग चालू झाली आहे. धनंजयने त्याला पहाटे पहाटे तोंडावरती पाणी मारून उठवलंय, बादलीभर पाणी ओतलंय बिचाऱ्याच्या तोंडावर. आता त्याची उठल्या उठल्या कटिंग वगैरे करतायत, अगदी युवराजप्रमाणे त्याला तयार करण्यात येत आहे. धनंजय आणि बापूसाहेब दोघंही तिथे अगदी काय म्हणतात त्याला मॉनिटरगिरी करताय. आता हा पूर्णपणे युवराजसारखा तयार झालाय. इकडे युवराज आणि पिंकी रोमॅन्स करताय, असं मध्ये मध्ये त्यांनी सीन दाखवलंय. पिंकी छानपैकी लाजते वगैरे वगैरे. माझा तर असा अंदाज आहे प्रेक्षकांनो, मे बी कदाचित पिंकीला खरंच दिवस राहतील आणि हा सायलेंट अण्णा नंतर बदलेल. म्हणजे ही मी तुम्हाला बऱ्याच पुढची स्टोरी सांगतेय, पण सायलेंट अण्णा नक्कीच पिंकीला वाचवेल. पण त्याआधी धनंजयने एक मोठा कारनामा केलाय. आधी तर धनंजयच्या तोंडाला फेस आलाय याला ट्रेनिंग देता देता. बापूसाहेब म्हणतात हा हुबेहूब दिसतोय पण याच्या भाषेचं काय करायचं. धनंजय म्हणतो 2 दिवस द्या बापूसाहेब, मी याला ट्रेन करतो पूर्ण. <laughs> आता धनंजय त्याला कारभारीण हा शब्द शिकवत असतो, कारण युवराज कारभारीण म्हणतो ना पिंकीला. आता याच्या तोंडाला फेफरा आले कारभारीण म्हणता म्हणता, कारण हा आहे कन्नडी, याला कारभारीण म्हणता येईना, तो कारवारीण कारवारीण म्हणत असतो. धनंजय चिडत असतो आणि म्हणतो असतो एवढा साधा शब्द तुला बोलता येत नाही का रे कारभारीण. आता हा चिडतो त्याच्यावर आणि तिथून निघून जातो. धनंजय वैतागलाय अण्णाला. असो, आता इकडे युवराज आणि पिंकी दोघं जण एकमेकांसोबत असे क्षण घालवताना पुन्हा दाखवलेत. आता युवराज म्हणतो हे बघा तुमच्या हातावर अर्धचंद्र आहे आणि माझ्या पण बघा माझ्या हातावर अर्धचंद्र आहे म्हणजे माझी बायको सुंदर आहे. मग पिंकी म्हणते हो का, हातावरच्या चंद्रामुळे तुमची बायको सुंदर आहे का? युवराज म्हणतो नाही नाही माझी बायको आहे सुंदर. मग आता युवराज तिचा हात बघतो आणि म्हणतो अहो कारभारीण तुमच्या हातावर तर संतती योग आहे, एक नाही दोन नाही 3-4 पोरं होणार आहेत आपल्याला. पिंकी म्हणते काय पण बोलताय तुम्ही. युवराज म्हणतो अहो खरंच कारभारीण मी खरं ते सांगतोय. आणि असं म्हणून त्याने आता पिंकीला मिठीत घेतलंय. असो, आता इकडे बापूसाहेब आलेत सायलेंट अण्णाची ट्रेनिंग कुठपर्यंत झाली आहे हे चेक करायला. आता बापूसाहेब म्हणतात काय हो झालं का तुमचं ट्रेनिंग, चला दाखवा आम्हाला. आता हा सगळं सांगतो सायलेंट अण्णा, माझं नाव युवराज धोंडे पाटील, ट्रेनिंग माझी MBA काय हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे माझं, सगळं काही त्याने युवराजचं डिटेल सांगितलं. 2 भाऊ आहेत मला, एक मोठा आहे एक लहान आहे, सत्या आणि डॉल्बी, आणि एक ताई आहे छबीताई. बापूसाहेब म्हणतात वा वा जावई बापू कमाल करून टाकली तुम्ही, या बावल्याला तर अगदी आपल्या युवराजसारखंच केलं, मस्त मस्त छान छान. आता हा सायलेंट अण्णा धन्यवाद म्हणतो तेव्हा बापूसाहेब त्याच्यावर चिडतात आणि म्हणतात ए धन्यवाद नाही म्हणायचं, आभारी आहे म्हणायचं. तेव्हा हा सायलेंट अण्णा म्हणतो हा थोडा वेळ लागल मला. मग बापूसाहेब चिडतात आणि म्हणतो ए वेळ लागल म्हणजे काय, किती वेळ लागल तुला, इतका वेळ नाही आहे आमच्याकडे, किती खर्च करतोय आम्ही तुझ्यासाठी. अरे बाबा तुझी एवढी चूक जरी झाली ना तर ती पिंकी लगेच ओळखल तुला आणि कोथळा बाहेर काढेल तुझा. हो जावाई बापू अहो काय तुमचं हे ट्रेनिंग. धनंजय म्हणतो अहो बापूसाहेब तुम्ही थोडासा वेळ द्या, अहो मी त्याला अगदी व्यवस्थित ट्रेन करतोय ना. मग बापूसाहेब म्हणतात ए बाबा ए सायलेंट अण्णा लक्षात ठेव, एकही शब्द कानडी येऊ देऊ नको तुझ्या तोंडात पिंकीशी बोलताना, ती पिंकी लई चालाक आहे, पिंकीला जर संशय आला तर संपलं तुझं सगळं, आणि मी पण हात वर करल, तुझे सगळे पैसे पण संपले असं समज. जा जा जरा बाहेर फिर, या एरियात तुला बाहेर फिरायची सवय होईल आणि तू पळून जायचा विचार जरी केलास तर लक्षात ठेव. आता हा सायलेंट अण्णा तिथून निघून जातो. मग आता बापूसाहेब धनंजयला विचारतात काय हो झाली का जावई बापू सगळी व्यवस्था? मग धनंजय म्हणतो अगदी परफेक्ट नियोजन झालेलं आहे, हे बघा. आता त्याने लॅपटॉपवरती कॅमेरा दाखवला आहे, म्हणजे त्या हॉटेलमध्ये जो नोकर आहे तो, म्हणजे जे रिसेप्शनिस्ट वगैरे असतात ना तिथे हॉटेलमध्ये जे काम करतात त्या माणसाला धनंजयने हाताशी धरलंय आणि पिंकीच्या म्हणजे रूममध्ये कॅमेरा फिट केला आणि इकडनं तो ऑनलाईन त्यांच्याशी संपर्क साधतोय. आता बापूसाहेब म्हणतात वा जावाई बापू चोख व्यवस्था केली आहे, पण हॉटेलचा स्टाफ आहे ना विश्वास ठेवण्यासारखा. धनंजय म्हणतो तो हॉटेलचा जो रूम सर्व्हिसवाला आहे ना त्याला हाताशी घेतलंय मी. बापूसाहेब म्हणतात अहो जावाई बापू तुम्ही आता घेऊन जा या अण्णाला आणि योग्य वेळ आली की युवराजच्या जागी त्याला फिट करून टाका, निघा आता तुम्ही, पिंकीच्या दुःखद निदाची बातमी आम्हाला लवकरच कळली पाहिजे. पण प्रेक्षकांनो धनंजय या बापूसाहेबांचा सगळा गेमच बदलून टाकणार आहे, हाच तर मोठा ट्विस्ट आहे. तर आता इकडे चित्राने भजे का पकोडे काहीतरी केलेले असतात. हा आता सत्यदादा म्हणतो हे काय आहे, हे फक्त खाणाऱ्याला कळलं पाहिजे, भजे आहेत का पकोडे आहेत. आता सुशीलाबाई म्हणतात छबीला, ए छबे अगं घर किती सुनं सुनं वाटतंय, अगं युवराज नाही आहे घरामध्ये, जावाई बापू आणि साहेब दोघं इलेक्शनच्या ड्युटीवरच जातात, काय 4 दिवस झाले युवराजचा तर फोन बी नाही आहे मला, अगं काही मेसेज पण नाही आला त्याचा, नाही म्हणजे काय तुला काही फोन आला होता का गं छबी? छबी म्हणते हो आला होता ना. सुशीलाबाई म्हणतात कसा आहे युवराज? छबी म्हणते मज्जेत आहेत दोघं जण. सुशीलाबाईंचा जीव थोडा थोडा होत असतो. सुशीलाबाई म्हणतात 4 दिवस झाले लेकाचा काही फोन पण आला नाहीये, अगं लावते का छबे फोन जरा, माझा फोन तो उचलत नाहीये. म्हणजे आता छबी चिडते आणि म्हणते कशाला फोन लावायचा आहे त्यांना, त्या दोघांमध्ये भांडणं लावायचे आहेत का तुला पुन्हा, राहू दे ना त्या दोघांना 4 दिवस सुखात. आता या सुशीलाबाई डॉल्ब्याला पण म्हणतात अरे लावतो का रे युवराजला फोन? डॉल्बी म्हणतो नाही नाही माझी फुटबॉलची मॅच आहे, मला उशीर झालाय. आता सुशीलाबाई सत्याला म्हणतात अरे सत्या फोन लाव ना, पण सत्या म्हणतो अगं राहू दे ना आई, राहू दे ना त्यांना सुखानं 2 दिवस, कशाला आता त्यांच्या मागे लागली आहे. आता सुशीलाबाई चिडतात आणि म्हणतात पोरं आहे का माझे मागच्या जन्मीचे वैरी आहेत तुम्ही, आता बापूसाहेब येतात आणि म्हणतात, काय झालं सुशीलाबाई, एवढ्यानं का कावताय? सुशीलाबाई म्हणतात, काय करणार, ही असली पोरं माझ्या नशिबी आली आहेत तर कावणारच ना मी. यांना माझी काही किंमत नाही आहे, यांना त्या बाहेरच्या पोरीची बरोबर किंमत आहे. माझी मी म्हणजे यांच्यासाठी अगदी पालापाचोळा झालेली आहे, कवडीची किंमत देत नाही पोरं मला घरात. आता बापूसाहेब एवढ्या कॉन्फिडंटली म्हणत असतात, अहो सुशीलाबाई जरा थोडे दिवस थांबा, अहो पोरच काय अख्खा महाराष्ट्र तुम्हाला सन्मान देईल, तुमचा जय जयकार होणार सुशीलाबाई लवकरच. आता या सगळ्यांना डाऊट येतोय, छबीला आणि सत्यादादाला ही काय भानगड आहे. सुशीलाबाईंना पण काही समजेना की नेमकी भानगड काय आहे. तर प्रेक्षकांनो, आता इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. आता पुढे आपण बघतोय धनंजय बापूसाहेबांना फोन करून कळवतो की युवराज बाहेर गेला आहे. बापूसाहेब म्हणतायत की त्याला आता उडवून टाका, पण धनंजय ॲक्सिडेंट तर करवतो, पण तो युवराजला बहुतेक किडनॅप करून ठेवेल असा माझा अंदाज आहे प्रेक्षकांना. मला नाही वाटत युवराजचा रोल ते कधी संपवतील आणि आता युवराजच्या जागी आता ते सायलेंट अण्णाला ठेवतील. पण मजा येणार आहे बघायला, हा सायलेंट अण्णा कसा वागेल. पिंकीच्या लक्षात येईल लगेच आणि सुशीलाबाईंच्या सुद्धा, कारण या दोघीच अशा व्यक्ती आहे ज्या युवराजवरती खूप प्रेम करतात. प्रेक्षकांनो, भारीच दाखवणार आहे ते पुढे. आता मालिका म्हटल्यावर थोडीफार लांबवणारच ते, एंटरटेनमेंट हवं असेल तर काही ना काही तर आपल्याला बघावंच लागेल ना. रोज रोज थोडीच नवीन ट्विस्ट आणणार आहेत ते, त्यातल्या त्यात हे खूप भारी ट्विस्ट आणतात हे मात्र नक्की आहे. तर डेली रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. pinkicha vijay aso. धन्यवाद.